राहुरी फॅक्टरी प्रसादनगरमध्ये एक आगळावेगळा अंत्यसंस्कार. राहुरी फॅक्टरी प्रसादनगरमध्ये एक आगळावेगळा अंत्यसंस्कार करण्यात आला. तो अंत्यसंस्कार कोण्या माणसाचा नसून एक लाडकी मनी नावाची कुत्री हिचा होता. राहुरी फॅक्टरी प्रसादनगरमध्ये गुरुवर्य दिनेश भाऊ कोकरे यांच्या गल्लीत एक मनी नावाची कुत्री अतिशय हुशार, प्रेमळ, लहान मोठ्यांना हेवा वाटेल अशी ही मनी नावाची कुत्री आज तिचे दुःखद निधन झाले आहे. दिनेश भाऊ कोकरे यांच्या सर्व मित्रपरिवाराने अतिशय दुःखद अंतकरणाने या मनी नावाच्या कुत्रीचा अंत्यसंस्कार केला. आजही जगात माणुसकी टिकून आहे. यातील जिवंत उदाहरण म्हणजे प्रसादनगरमधील गुरुवर्य दिनेश भाऊ कोकरे व त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी प्रसादनगरमधील मनी नावाची कुत्री, सर्वांची लाडकी, तिचे दुःखद निधन झाले. सर्वांनी शोकाकुल वातावरणात विधिवत पूजा करून आज रात्री साडेनऊ वाजता तिचा अंत्यसंस्कार.